नमस्कार मित्रांनो, अमरावती येथे माजी आमदार बच्चू कडू यांनी शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी अन्नत्याग आंदोलन चालू केले आहे. त्यांचे आंदोलन थांबवण्यासाठी शासनाकडून विविध मंत्री आणि नेते पाठवले जात आहेत. त्याविरोधात शेतकरी नेते राजू शेट्टी आणि इतर शेतकरी नेते हे या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ आणि ती संपूर्ण कर्जमाफी देऊ अशी घोषणा निवडणुकीच्या प्रचारसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. त्यानंतर शेतकऱ्यांनी महायुतीला भरभरून मतदान दिले, पण जशी सत्ता काबीज केली की लगेच कर्जमाफीबाबतचा सूर सत्ताधाऱ्यांचा बदललेला दिसतोय. योग्य वेळ आली की कर्जमाफी देऊ असा सर्वांनीच विधान करण्याचा सपाटा लावलाय. त्यामुळे बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आणि कर्जमाफीबरोबरच पिकाला हमीभावसह इतर काही मागण्या घेऊन प्रत्यक्ष आंदोलन सुरू केले. पेरणी ते कापणीपर्यंत मजुरीची सर्व कामे एम एस पी मध्ये घेण्यात यावीत, तसेच फळपिकांना तीनास पाच रेशो लावून दुग्ध व्यवसाय सुद्धा एम एस पी ला जोडण्यात यावा आणि हे जर होत नसेल तर ते तेलंगणाच्या धर्तीवर एकरी दहा हजार मदत किंवा भावाचा चढ उतार निधी देण्यात यावा अशीही मागणी बच्चू कडू यांनी शेतकऱ्यासाठी केलेली आहे. दुधातील भेसळ रोखण्यात यावी, तसेच गाईच्या दुधासाठी बेसिक रेट हा पन्नास रुपये प्रति लिटर व म्हशीच्या दुधासाठी बेसिक रेट हा साठ रुपये प्रति लिटर मिळावा अशी मागणी दूध व्यवसायातील शेतकऱ्यासाठी बच्चू कडू करत आहेत. तर उसाला चार हजार तीनशे रुपये प्रति टनाची मागणी या आंदोलनातून बच्चू कडू करत आहेत. तसेच प्रत्येक शेतकऱ्याच्या ऊसाची रिकव्हरी स्वतंत्र काढून भाव देण्याची मागणीही यामध्ये आहे. कांद्याच्या बाबतीतही दर स्थिर राहावेत यासाठी कमीत कमी चाळीस रुपये बाजारभाव येईपर्यंत निर्यात बंदीचा निर्णय घेऊ नये अशीही मागणी केलेली आहे. रासायनिक खताच्या अनुदानाप्रमाणेच शेणखताला आणि सेंद्रिय खताला अनुदान द्यावे अशीही मागणी या आंदोलनात केलेली आहे. शेतकऱ्यासाठी बच्चू कडू साहेब आंदोलन करत आहेत, पण ज्या गोष्टी शासन देतो म्हणाले, म्हणजे कर्जमाफी देतो म्हणाले, ते घेण्यासाठी सुद्धा आंदोलन करावे लागते. यासारखे या देशाच्या शेतकऱ्यांना वाईट अनुभव कदाचित कोणत्याही देशात येत नसेल. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणीतरी नेता आहे जो आपल्या आयुष्याशी आणि आपल्या आरोग्याशी खेळत आहे. असे बच्चू कडूसारखे नेते प्रत्येक जिल्ह्यात एक जरी तयार झाला तरी देशाची प्रगती व्हायला वेळ लागणार नाही, कारण सामान्य माणसाची आणि शेतकऱ्याची प्रगती झाली तरच देशाची प्रगती होणार आहे. या बच्चू कडूंना आणि त्यांच्यासारख्या विचारसरणीच्या नेत्याला आणि कार्यकर्त्याला माझ्याकडून सलाम आहे. व्हिडिओ आवडला असेल तर बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कोणत्या मागण्या केल्या आहेत हे सर्वांना माहीत व्हावे म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.